आता काम. नमस्कार मंडळी, दिवस दुसरा, ओसरगाव. आता चाललोय आपण ना फिरायला. गोटू आहे आपल्यासोबत. गोटू से हाय.
चाललो आम्ही आज, चाललो आम्ही सावंतवाडी.
सावंतवाडी आणि काय
भावाशी इलो आपलं आज राईड करू.
<laughs> काय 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 जाऊचं सांगता का? रेडी वेंगुर्ला. चला तर मग. सो मंडळी, आता आपण निघालो आहे rawalnath mandir otavane. आमच्या ओसरगावच्या घरापासून 54 किलोमीटर डिस्टन्स आहे. एक तासभर दाखवतो आहे साधारण. तिथून आणि बऱ्याच 2-3 ठिकाणी जायचा प्लान आहे. रेडीच्या गणपतीला भेट द्यायला आणि त्यानंतर वेंगुर्ल्याला जायचं आहे. तर फुरसतमध्ये निघालो आहे. सावंतवाडीला आपण पहिला जाऊन rawalnath मंदिराला भेट देऊ. पुढचा पुढे. आमच्या गावापासून गोव्यापर्यंत सगळा हा असाच्या असा रस्ता आहे, सगळा एकदम सुसाट, एक नंबर. म्हणजे गाडी पळवा नुसती, टॉप गिअर. आज ॲक्च्युली निघायचा प्लान होता. सकाळी उठून मी तयारी पण त्या हिशोबाने केली होती, बॅग वगैरे पॅक केली. नंतर विचार केला एक दिवस राहू, थोडं फिरू इथे. मागच्या प्लानमध्ये जेव्हा इथे येणार होतो ना 4 ते 7ला, तर याच्यामध्ये इथे हे जे आता मंदिर आहे तिकडे जायचा प्लान होता. सो म्हटलं ते करून येऊ. मग त्यात पंपूने सजेस्ट केलं तिकडे चाललायस तर रेडीला जाऊन ये. मी त्या बाजूला आता चाललोच आहे तर वेंगुर्ल्याला जाऊन मला खास तिथलं वेंगुर्ल्याचा खाजा आहे ते घ्यायचा होता, मालवणी खाजा. कणकवलीत पण मिळतो, बट वेंगुर्ल्याचा थोडा स्पेशल आहे. कुडाळ 3 किलोमीटर, साराप क्रॉस करून आपल्याला जायचं आहे पुढे. सगळा असा सुसाट सुसाट रस्ता आहे, सुसाट, फक्त गाडी पळवा. अशी ट्रिप ही थोडक्यात कोकणातल्या मंदिरांची दर्शन अशा टाईपची होणार आहे. एक rawalnath mandir otavane झाला, त्यानंतर रेडीचा गणपती, त्यानंतर vetoba एक सजेस्ट केलं आहे. तर ते जर ऑन the way असेल, जवळ असेल, पॉसिबल असेल तर तेही करू. आता कुडाळ क्रॉस केलं, 27 किलोमीटर शिल्लक आहेत तरी अजूनही. खाली खाली जसं जसं येतो अजून सावंतवाडी, मालवण वगैरे ह्या साईडला, तसा थोडा गोव्याचा लुक थोडा थोडा येत जातो कोकणाला.
आई साव, असे मोकळे मोकळे रस्ते आणि काय हवंय यार, असा पूर्ण रस्ता व्हायला पाहिजे असं मी नेहमी म्हणत आलो, असं नेहमी म्हणतो रादर जेव्हा असे हायवेजवर राईड करायला मिळतं तेव्हा. ए सावंतवाडीचा मोती खायचा रे कुठल्या मोती तलाव, मोती तलाव सावंतवाडीमध्ये एंटर केलं आहे. मंदिर आपल्याला अजून 9.6 किलोमीटर दाखवतंय. थंय नाही येतो काय रे आपण असे इथे राऊंडच मारतोय का? काही जाऊचा सरळ?
नाही नाही, इकड नाही, पाट नाही इलो, इकड नाही इलो.
हा मग आता काय जाऊचा सरळ?
आता जरा तू काय टाकलं?
आई त्या ओटावने
हा चल.
गोव्याचा फील येतोय, गोव्याचा. चल मरे, काय करतास, काय आहेस? ये बाय थांब वाईस नाही <laughs> उभं अरे बाळगो तुझ्या पुढचो नाही तर काय गारकन फिरवायची जाग्यावर त्या का चलवता पावला पावलानी.
उभो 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 बाळगो. लफडा करू नका सगळ्यांना.
rawalnath mandir otavane 150 मीटरवर दाखवत. अरे हेच की काय? नाही हे तर नाही, ह्याच असताला, ह्याच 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 वाटतं, ह्याच ह्याचा.
ठेवलेला
पोचलो पोचलो. सो आपण पोचलो इकडे otavane rawalnath मंदिराच्या इथे. आता आपण दर्शन घेऊ. मग इथे मला वाटतं कॅमेरा असेल आला आतमध्ये. ये कुठं रवळनाथाचं दर्शन घेतल्यावर आता आपण चाललोय रेडीजकडे. रवळनाथाच्या मंदिरापासून साधारण 46 किलोमीटर अंतर दाखवत आहे आणि 1 तास. सो सावंतवाडीच्या मोती तलावापर्यंत आपल्याला त्याच रस्त्याने जायचं आहे आणि तिथून मग खाली जाणारा एक रस्ता आपल्याला रेडीच्या गणपतीकडे घेऊन जाईल. रस्ता बहुतेक चांगला नसावा, त्यामुळे एवढ्याशा अंतरासाठी 1.25 तास दाखवत आहे. रेडीकडे जाणारा हा मस्त असा रस्ता लागला मध्ये पॅच, असा एक नंबर रस्ता आणि दोन साईडला अशी झाडी आणि एक नंबर.
ती सावली आहे बघ. मस्त वाटला पाहिजे सगळा.
सो आपसुकच कॅमेरा ऑन केला.
आता पोचतोय आपण रेडीच्या इथे एक देवी माऊली मंदिर. ओके, आपल्याला राईड जायचं आहे. 800 मीटर, चांगले 20 किलोमीटर इकडून तिकडून आम्ही रस्ता चुकलो त्याच्यात गेले. या रस्त्याला येताना बरीचशी मंदिर आहेत. आता सुद्धा तिथे माऊली मंदिर कोणतं होतं. सो फायनली पोचलो आपण रेडीच्या मंदिराच्या इथे. बुडो, कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
छान आहे मंदिर, शांत आहे एकदम आणि है ना. बसूया आपण होय ना, मी पण.
मी पहिल्यांदाच दिलंय.
पोचायला थोडा उशीर झाला रस्ता चुकल्यामुळे, बट दर्शन छान झालं. इथे गर्दी नव्हती आणि बाकीच्या मंदिरांसारखं इथे कॅमेरा आत टाका वगैरे असं काही प्रकार न केल्यामुळे छानपैकी शूट करता आलं मस्त. आता शांत जरा बसलो इथे थोडा वेळ, थोडा आराम करू आणि मग निघू. चलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चल गे आवशी, येतो नेक्स्ट टाइम तुझ्याकडेच येतो बाबा. केळी काय ती. हा होय, नंबर ठेवून घे तू, स्पेशल नंबर हा. हा चल बाय बाय. <laughs> गणपती बाप्पा मोरया. झाला बाबा रेडी, गणपतीचं दर्शन केलं. आता जाऊचा वेंगुर्ल्याक, वेंगुर्ल्या खाजा घेऊचा, स्पेशल खाजा. वाटेत काहीतरी जेवूया. काय म्हणता वाटल्या, वाटेत काहीतरी चांगलासा गावला तर जेवूया. सो रेडीमधून निघालो आता वेंगुर्ल्याकडे. 22 किलोमीटर डिस्टन्स आहे.
Tarkarli, Sagameshwar, Sagareshwar का सागमेश्वर काहीतरी होतं. वेतोबा देवस्थानच्या इथे पोचलोय, आरवली. हा ह्या काय बंदच आहे ना दुकान, थंय लावताय ना. मंडळी, आपली तीन मंदिरं आपण कोकणातली आज कव्हर केली, rawalnath, redi आणि वेतोबा. आणि यासोबतच हा सँडी रायडर आता हा इथे ब्लॉग एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then, this is Sandy Rider signing off. Ride safe, ride hard.